चांदूरबाजार तालुक्यात पीपल्स वेलफेअर सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय नानासाहेब_देशमुख यांच्या स्मृतिदिनी अनेकांनी रक्तदान करून त्यांना श्रद्धांजली वाहिली. अकराव्या स्मृतिदिनी नारायण महाविद्यालय येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून अनेक नेत्यांनी कार्यक्रमाला संबोधित केले. वसुंधरा आदिवासी आश्रमशाळा जिजाऊ मुलींचे वसतिगृह येथील नव्या इमारतीचे उद्घाटन माजी पालकमंत्री yashomatithakur यांच्या हस्ते करण्यात आले.
चांदूरबाजार तालुक्यात पीपल्स वेलफेअर सोसायटी संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय नानासाहेब_देशमुख यांचा अकरावा स्मृतिदिन जिल्ह्यातील अनेक ठिकाणी साजरा करण्यात आला. गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावे हा नेहमी त्यांचा उद्देश राहिलेला आहे. त्यामध्ये अनेक ठिकाणी गरजू विद्यार्थ्यांकरिता शाळा कॉलेज उभारण्यात आले. असे अनेक सामाजिक उपक्रम स्वर्गीय नानासाहेब यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये उभारलेत. त्या आठवणींना उजाळा देण्याकरिता चांदूरबाजार येथे अकराव्या स्मृतिदिनी भव्य रक्तदान शिबिर नारायण महाविद्यालय चांदूरबाजार यांच्या वतीने त्यांच्या श्रद्धांजली ठिकाणी राबविण्यात आले. सर्वांनी रक्तदान करून नानासाहेब यांना श्रद्धांजली वाहिली. वसुंधरा आदिवासी आश्रमशाळा जिजाऊ मुलींचे वसतिगृह येथील इमारतीचे उद्घाटन जिल्ह्याच्या नेत्या माजी पालकमंत्री yashomatithakur यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी amravati चे माजी महापौर विलास इंगोले व वसुधा देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त केलेत.
शिक्षण आणि साहित्य या विषयावर त्यांना सुरुवातीपासून आवड होती आणि म्हणून नागविदर्भ आणि maharashtra प्रकाशनाची त्यांनी स्थापना केली.
नानासाहेबांची पोळी मी सांगताना सांगितलं की ते साहित्यिक होते, जरी त्यांचं लिखाण नसेल तरी प्रकाशक असते. मी आता म्हणलो एक उगाच विधान केलं की साहित्यिकापेक्षा प्रकाशक हा मोठा, कारण त्याला ते जे काही लिखाण झालं असेल, जे काही साहित्य झालं असेल, लेखकांनी काही प्रस्तुत केलं असेल,
या दोन्ही प्रकाशनाच्या माध्यमातून अनेक मोठ्या लेखकांच्या, साहित्यिकांचे पुस्तकं ही प्रकाशित केल्या गेली. त्यामध्ये दांडेकर आहेत, माडखोलकर आहेत, भा. रा. भागवत आहेत, बाबासाहेब पुरंदरे आहेत, असे अनेक, सुरेश भट आहेत, असे अनेक मान्यवरांचे साहित्य त्यांनी प्रकाशित केलं.
त्याला पुढे न्यायचं, जगासमोर आणायचं, प्रकाशित करायचं हे काम त्या प्रकाशकाचं आणि ते मोठ्या हिमतीचं काम, कारण काही कमी जास्त झालं आणि जन जनमानसामध्ये चुकीचा संदेश गेला तर त्याच्या शब्दात हे पहिल्यांदा सगळ्यात पहिले धोका लागतात ते प्रकाशक मग लेखक.
आणि सुरुवातीपासून शिक्षणाची आवड असल्यामुळं आणि त्यांना त्यांच्या शिक्षणाच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी सहन कराव्या लागल्यामुळं त्यांचं एक मनोवृत्तीही होती की जे गरजू आहेत, गरीब आहेत, या विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे.
म्हणून त्यांना ती जाण होती नानासाहेबांना.
आणि म्हणून एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये पीपल्स वेलफेअर सोसायटी या संस्थेची आम्ही स्थापना केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून आधी चिखलदरा, धारणी, अचलपूर, चांदूर बाजार या चारही तालुक्यामध्ये शाळा, महाविद्यालये आणि वसतिगृह म्हणजे आदिवासी शाळा, आश्रमशाळा या सुरू केल्या.
आणि एक अत्यंत दर्जेदार साहित्य, आता नवीन तुम्हाला माहीत नाही, जुन्या पिढीमध्ये बाबासाहेब पुरंदरे वगैरे यांचं नाव मी ऐकलं आहे ग्रंथालयाच्या निमित्ताने. भारा भागवत जी पाश्चात्य सेने सरकार प्रसिद्ध कादंबरी आणि.